कधी कोणाचा मुद्दाम ब्रेकअप घडवून आणलाय काड्या टाकून?
म्हणजे इच्छा असायची पण <laughs> असं केलं.
नमस्कार, मी मधुरा शिधे आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. सध्या सगळ्याच वाहिन्यांवरती वेगवेगळ्या मालिकांमध्ये लग्नाचं वारं वाहत आहे आणि स्टार प्रवाहावरच्या ठरलं तर मग आणि lagnanantar hoilach prem या मालिकेचा महासंगम भाग आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि त्यानिमित्ताने आज मी lagnanantar hoilach prem मालिकेच्या सेटवरती आले आणि माझ्याबरोबर विजय आणि विवेक आहेत. हाय, कसे आहात?
हॅलो, मस्त मस्त, एकदम मस्त.
आणि मस्त दिसताय दोघं जण, फुल एकदम लग्नाचा माहोल, सेट रेडी झालाय.
हो, नाही, अ, लग्न ही सुरुवात आहे फक्त, म्हणून असं जरा एक छान रेडी चालू आहे. लग्नात खूप छान रेडी होणार.
मला सांगा, मालिकेतलं म्हणून हे असं कितवं लग्न आहे आता दोघांचं?
अरे बापरे, मगाशीच सांगितलं, ह्याला काही आठवत नाहीये ते. अ, माझं हे नववं लग्न असेल जेव्हा मी करेन तेव्हा, कारण एक दोन मालिकांमध्ये दोन दोन तीन तीन लग्न पण झालेली आहेत. सो नववा आहे.
चित्रपट आणि मालिका मिळून माझे I think बारा पंधरा झाले असतील.
हम्म.
मग ठरलं तर मग बदल्या जुई बरोबर पण एक लग्न झालेलं आहे त्यातलं.
हो.
इतके लग्न केल्यानंतर असं होतं, अरे आता परत लग्नाचा ट्रॅक आला असं होत असेल ना?
नाही, पण विवेक म्हणून विचारशील तर मला खूप बोरिंग होतं, कारण ना खूप तामझाम असतो, मग ते डोक्यावर फेटा असतो जो की मला अजिबात आवडत नाही. अंगावर असं ते ना हेवी हेवी कपडे असतात आणि असं ते तीन चार दिवस चालतो एकतर तो. मग मला माझ्या मला जीवावर येतं लिटरली <laughs> जेव्हा असा ट्रॅक येतो तेव्हा.
नाही, मी फुल एन्जॉय करतो, कारण तो एक माहोल वेगळा असतो. आपल्या लग्नातल्या आठवणी ताज्या होतात. सो मजा असते. सगळे आवरून असतात, सगळे छान फ्रेश दिसतात, असे सुंदर. माझा भाऊ जसा दिसतोय हँडसम तसा. सो मजा असते ती.
पण मला सांग आता या निमित्ताने तुला काय आठवणी आठवतात तुझ्या लग्नामधल्या?
सगळ्याच ग, सगळ्याच.
अशी एखादी एक मोमेंट असते ना की आपल्याला ती कायम आपल्याबरोबर ठेवायला आवडते फ्रेम करून, आणि आता ह्या निमित्ताने ते तुला पुन्हा एकदा ती हौस पिटवता येणार.
की इमोशनल हे लग्नाच्या आधी जेव्हा सासू सासरे पायावर पाणी टाकत असतात तेव्हा त्यांच्या डोळ्यात जे पाणी असतं मुलीसाठीचं, सो ती माझ्यासाठी फार इमोशनल मोमेंट होती की ते मुलीकडे बघता बघता आपल्याकडे बघतात आणि नजरेतनं सांगतात माझ्या मुलीला नीट सांभाळा. ती माझ्यासाठी एक इमोशनल मोमेंट आणि तीच माझ्या कायम लक्षात येते.
सेटवरती सध्या इतकं मस्त सगळा माहोल आहे, सगळेजण रेडी होतात. मला वाटतं तुमची पण खूप धमाल चालू असेल. बिहाइंड the camera काय काय घडतंय सध्या, कारण दुसऱ्याही मालिकेमधले कलाकार आले, सो एक ती धमाल अजून वेगळी असेल.
हो. नाही, डेफिनेटली. का ब- अ, जेव्हा दुसऱ्या मालिकेतले कलाकार ह्याच निमित्ताने खरं तर भेटतात, नाहीतर जेव्हा डेली सोपचं शूटिंग असतं भेटणं होत नाही. मग जेव्हा असे अवॉर्ड फंक्शन असतात किंवा असं काहीतरी असतं तेव्हाच भेटणं होतं. पण खूप छान वाटतं. अ, त्यांच्या सेटवरच्या गप्पा असतात, आमच्या सेटवरच्या गप्पा असतात, मग त्या जेवणापासून सगळंच डिस्कशन असतं की अरे अच्छा हे जेवण आहे का, हे जेवण आहे का वगैरे. अ, तर मस्त मज्जा आली कालपासून. आज फक्त असं झालं की आम्हाला जरा वाईट टाकलंय, वेगवेगळं होतं मी आणि बाकी सगळे खाली आहे. पण आता जेव्हा सीनसाठी भेटू तेव्हा परत मजा करू.
एकमेकांबद्दल आता छान माहिती गोष्टी झाल्या असतील, झाल्या आहेत, शूट होऊन बरेच महिने सुरू झालेले आहेत, म्हणजे मला वाटतं दोन तीन महिने तर आरामात झाले असतील, राईट?
ऑफकोर्स चार महिने झाले.
चार महिने झाले.
हो.
तर आता एकमेकांना बऱ्यापैकी ओळखलं असेल, तर असं एखादं काही हिडन टॅलेंट कळलंय का एकमेकांबद्दलचं?
हिडन टॅलेंट, हिडन टॅलेंट म्हणजे खरं तर सगळेच टॅलेंटेड आहेत म्हणून ते आज इथे आहेत. अ, पण असं हिडन टॅलेंट असं प- पटकन आठवत नाहीये.
आवाज बिवाज काढतात वेगळे किंवा असं काहीतरी.
अ, अरे हा, विजय काढतो नाना पाटेकरांचा आवाज. आता मध्यंतरी आम्ही होऊ दे धिंगाणासाठी गेलो होतो, तर तिथे विजयने अमेझिंग, मला माहित नव्हतं आणि ते तिथे पाहिल्यावर मला ब- लक्षात आलं की त्याने खरंच अमेझिंग आवाज काढला आणि ह्याच्यासोबत ज्ञानदानेही खूप छान काढला होता.
काय सांगतो?
म्हणजे ज्ञानदाने ती मिमिक्री करून दाखवली आणि ते तो प्रोमोही व्हायरल झाला होता, तर तिनेही अमेझिंग आवाज काढला होता.
क्या बात आहे. विवेकचं हिडन टॅलेंट कळलंय का एखादं की जे अजून आमच्या समोर आलं नाहीये?
हा, बहुतेक तो गातो छान हे टॅलेंट आलंय बाहेर का? आलंय. हा, तो गातो छान.
लग्न आहे तर आता मी एक छान मस्त रॅपिड फायर घेणार आहे तुमच्या बरोबर आणि हो किंवा नाही मध्ये त्याची उत्तरं द्यायची आहेत आणि जर का उत्तर हो असेल तर त्यामागे काही किस्सा असेल तर तो सांगायचा, ठीक आहे?
ओके.
आणि उत्तरं खरीच द्यायची आहेत.
ओके, हो असेल तर किस- Okay.
हो असेल तर किस्सा सांगायचा. Yes, okay. So कधी कोणाला लग्नासाठी पळून जायला मदत केली आहे का?
हो, केली.
सांग आता.
मी वकील आहे, अं, त्याच्यामुळे लोक येतात की असं आम्हाला लग्न करायचंय, पण मग कास्ट आणि ह्या त्या आणि घरचे मान्य नाहीये. सो बऱ्याच वेळा मी असं झालेलं आहे आणि माझ्या जवळचे दोन मित्र आहेत. सो त्याने जे लग्न केलं, ती जी मुलगी होती ते तिथले फार मोठे गुंड होते पुण्यातले. सो त्याने आठवडाभर पळून नेलं आणि त्यांची रजिस्ट्रेशनची तारीख ही आठ दिवसानंतरची होती. आठ दिवस त्यांना लपून राहायचं होतं. सो ते माझ्या घरी येऊन राहिले होते.
तुला भीती नाही वाटली का?
मग वकिलाला कसली भीती?
<laughs>
वडील पोलीस खात्यात, खानदान पोलीस खात्यातले आहे, मी वकील आहे, मोठी ताई वकील आहे, त्याच्यामुळे त्याची भीती नव्हतीच.
विवेकनी केले का मदत?
नाही नाही, अशी डेफिनेटली आवडेल मला.
आवडेल करायला?
मी अ, मुलांना प्रपोज करण्यासाठी मदत केली.
मला ऍक्च्युली मला याला मदत करायला आवडेल असे.
<laughs> नाही नाही, मी प्रपोज करायला खूप लोकांना मदत केली आहे, पण असं लग्न ला- ला- लावण्यासाठी नाही केली आहे मदत कोणाला.
माझा होताच तो पुढचा प्रश्न की कधी कोणाचे लव्ह गुरु किंवा ब्रेकअप गुरु बनलात का, आणि if yes तर काय टिप दिली होती?
नाही, लव्ह गुरु ऑफकोर्स, कारण आपले एक्सपिरियन्स आपण शेअर करत असतो लोकांबरोबर, ते मी केलेले आहेत. आणि ब- बऱ्याच वेळा म्हणजे मी कॉ- कीर्ती कॉलेजला होतो अकरावी बारावीला, तेव्हा असं बऱ्याचदा व्हायचं की मित्रांचं वगैरे की अरे यार ती मला आवडते अरे, पण जाऊन सांग तिला कसं सांगणार वगैरे असं तसं. तर मी बऱ्याच वेळा जाऊन त्यांचे मेसेज पोहोचवलेले आहेत की अं, तो आवडतो, त्याचं असं म्हणणं आहे तिच्याबद्दल वगैरे, असं बऱ्याचदा केलंय.
मग कधी असं नाही झालं का की तू विचारायला गेलास तर तुझ्याच मागे लागल्या मुली?
हो, नाही नाही, झालंय ना कीर्ती कॉलेजला असं मागे नाही लागले, <laughs> पण झालं असं की त्याच्यावरून राडे खूप झाले होते की मी एका मुलीला असंच विचारायला गेलो आणि अं, मी त्या मित्रासाठी विचारायला गेलो होतो आणि अचानक भयानक तिचा बॉयफ्रेंड समोर आला आणि अं, तिथे सगळं काही झालं नाही वगैरे. आणि नंतर मग आम्ही कॉलेज प्रिमायसेस मध्ये खूप मोठा राडा झाला होता की कोणाला वेळ करायचे वगैरे, पण एक मज्जा होती तेव्हा. कीर्ती कॉलेजचा तोच माहोल असतो आणि मज्जा येते खूप.
विजय.
सॉरी, काय प्रश्न होता?
कधी कोणाचा लव्ह गुरु किंवा ब्रेकअप गुरु बन?
कोणाला लव्ह गुरु झालायस का, ब्रेकअप गुरु झालायस का?
अगेन ते म्हणजे मैत्रीच्या नात्यातून नाही, मैत्रीच्या नात्यातून नाही, पण ॲज अ लॉयर <laughs> केलेलं आहे, ज्या ब्रेकअपच्या असतात. हा, त्यामुळे बऱ्याच वेळा ब- ते मंत्र दिलेले आहेत.
Green flag, red flag.
हा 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 ते म्हणजे हे तुझं नातं आता टिकू शकणार आहे किंवा तू पुढे गेलं पाहिजेस का नाही गेलं पाहिजेस. सो हे दिलेले आहेत, सांगितलेले आहेत मंत्र.
असं कधी कोणाचं मुद्दाम ब्रेकअप घडवून आणलाय काड्या टाकून?
म्हणजे इच्छा असायची पण असं केलं असं केलं नाहीये कधी,
तुझा बॉयफ्रेंड आहे?
असं केलं नाहीये कधी.
कधी कोणाच्या लग्नामध्ये विना आमंत्रण गेलंय?
अरे खूप वेळा मी म्हंटल ना, मी कीर्ती कॉलेजला असताना वेड्यासारखे, अरे प्रे- वेड्यासारखे प्रकार केलेत.
काय बोलतो?
कारण सगळे माझे वरळी पोलीस कॅम्प, बिरळी साईडले सगळे मित्र होते, तो एरिया होता. आणि तेव्हा लिटरली तिथे बाजूलाच ना सूर्यवंशी हॉल आहे कीर्ती कॉलेजला, समुद्राला लागूनच आहे कॉलेज ते दादर चौपाटीला, आणि सूर्यवंशी हॉल आहे किंवा तिथे अजून एक पुढे हॉल आहे, मी नाव विसरलं त्या हॉलचं. तर आम्ही लिटरली जेवण्यास जेवणा जेवायला जायचंय म्हणून आम्ही फॉर्मल कपडे विकत घ्यायचो, तेव्हा आम्ही फॉर्मल घालून जायचो. आणि काही वर्षांनी थ्री इडियट्स फिल्म पाहिली आम्ही, आम्ही म्हटलं अरे हे आपणच करायचं सगळं.
नाही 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 नाही, तसं नाही गेलेलं कधी. उलट आमंत्रण असला असतानाही मी गेलेलो नाही, कारण ते तिथे जायचं वगैरे, स्वतःचा सोहळा असेल, आपल्या जवळच्यांचा सोहळा असेल तरच मला ती आवड आहे, नाही तर मग असं इतरत्र नाही गेलो मी.
लग्नामध्ये गेल्यानंतर दोन वेळा जेवलात?
दोन वेळा आता हो जेवलो असेल, डेफिनेटली जेवलो असेल. कारण अं, ते खरं तर ते रिलेटिव्हच्या लग्नातच तसं झालंय. कारण ब- की एकदा अरे खूप स्टा- छान दिसतंय स्टार्टर्स वगैरे, हे आहे ते आहे म्हणून एकदा प्लेट घेऊन खाऊन झाल्यावरती मग अगेन नवरा नवरी सोबत जेवायला बसलो वगैरे, बऱ्याचदा झालं.
नाही, दुपारचं लग्न असतं बा- साडेबाराचं आणि अ, एक रिसेप्शन वेगळं ठेवलेलं असतं. ब- लग्नानंतर सुद्धा एक जेवण असतं आणि संध्याकाळी एक रिसेप्शन वेगळ्या माणसांसाठी असतं. सो दोन वेळाला जेवण बऱ्याच वेळा झालेलं आहे.
लग्नाची पत्रिका असते आणि त्याच्यात ना खालती एक आहेराची लाईन असते. हा, आहेर आणू नका, आशीर्वाद वगैरे, ते प्रत्येकाच्या मनात असं की आणा, पण तरी उगाच लिहायचं की नको वगैरे. हा, जर का तुला आता तुझं तर लग्न झालंय, पण जर का तुला तुझ्या लग्नामध्ये एक असं लिहायची एक चान्स मिळाला की वेगळी ती लाईन लिहायची गमतीशीर त्याच्या जागी काहीतरी, तर तू काय लिहिशील? आणि जर का तुला ते चेंज करायचा चान्स तेव्हा मिळाला असता तुझ्या लग्नात, तर तू काय लिहिलं असतं?
नाही, मी माझ्या लग्नात असं काही लिहिलेलं नव्हतं आहेर वगैरे वगैरे वगैरे.
आम्ही स्वीकारू.
म्हणजे आणा
नाही हा, कारण पंधरा लोकांमध्येच लग्न केलंय
अच्छा, ओके.
लॉकडाऊनच्या आधी. हा, लॉकडाऊनच्या आधी, म्हणजे दुसऱ्या दिवशी लॉकडाऊन होणार होतं, आधीच लग्न केलं. सो त्याच्यामुळे पंधरा लोकांच्यावर परमिशनच नव्हती, पत्रिका तर छापलीच नव्हती.
<laughs> नाही, आता म- मला खूप अशी इंटरेस्टिंग तुम्ही बोलता बोलता असं सुचला मध्येच की बऱ्याचदा जसं तू म्हणालीस ना की इच्छा असते की आणा म्हणून, उगाच लिहायचं म्हणून असतं वगैरे, तर अ, मला असं वाटतं ना की अ, बऱ्याच वेळा असंही होतं की अ, आपण ना एखाद्याच्या लग्नाला जाताना आहेर घेऊन जातो, पण नंतर घरी आल्यावर काय फालतू जेवण होतं रे, उगाच पाचशे रुपये दिले, उगाच हजार रुपये दिले. <laughs> काही मजा नव्हती जेवणात वगैरे, असं तसं होतं. तर ब- मला असं वाटतं ना की अ, आहेर जेवण कसं आहे हे जेवल्यानंतरच द्यायचा की नाही ते ठरवा.
हा, मी आता तुला तेच बोलणार आहे, जेवल्यानंतरच जा, देत जा. मग किती नोटा त्यात काढायच्या बाजूला.
सो
एक्सच्या लग्नात गेलात का कधी?
एक्स्ट्रा लग्नात नाही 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 नाही
नाही.
देवदास झालाय कधी?
नाही, देवदास असं नाही झालंय, पण ऑफकोर्स जेव्हा केव्हा झालंय तेव्हा वाईट वाटलं.
माझं लग्न झालंय का आता?
नाही,
उजाळा रे, उजाळा रे, जुन्या आठवणींना उजाळा.
नाही, असं काही नाही. मी फार प्रॅक्टिकल माणूस, मी लॉयर आहे सांगितलं ना, त्याच्यामुळे हे आहे आहे, नाही नाही.
नाही, पण वाईट वाटलं असेल ना ऑफकोर्स.
ऑफकोर्स ह्युमन बिईंग आहे, आपल्याला इमोशन्स असतात, थोडं वाईट वाटतंच.
तेच ऐकायचं होतं.
हा, थोडं थोडं असं कुठलाच या काय म्हणतात धर्तीवरती माणूस मनुष्य नसणार आहे की त्याला वाईट वाटलेला नाही. हा, तो असेल तर मग तो राक्षस असेल, राक्षस.
हा
बरं, शेवटचा प्रश्न जो हो किंवा नाही मध्ये नाहीये, त्याचं खरं खरं एक उत्तर द्यायचंय. लग्नामध्ये ना सगळ्यात शेवटी काही काही लग्न असतात जिकडे ना सगळ्यात शेवटी ताक देतात, ताक ताक.
हा
काही काही लग्न आणि काही काही लग्न अशी असतात की जिकडे संध्याकाळी आपल्याला ग्लास देतात.
हा,
तुम्हाला काय चूज करायला आवडेल?
Of course glass. ताक दुपारी प्यायला आवडेल, रात्री ग्लास प्यायला आवडेल.
नाही, मला ताकच, कारण ड्रिंक घेत नाही मी, त्यामुळे ताकच.
हो.
इथे लग्नाचं रॅपिड फायर संपलेलं आहे आणि मस्त उत्तरं दिले, त्याच्यामुळे मला मजा आली. आणि मालिकेमध्ये आम्हाला काय काय धमाल तुमची पाहायला मिळणार आहे हे बघण्याची उत्सुकता आहेच, पण आता भाऊ म्हणून तुमचं एक वेगळं बॉन्डिंग आम्हाला बघायला बघायला मिळत आहे. आणि इथे कॅमेरासमोर जरी तुम्ही छान असाल तरी सुद्धा मला वाटतं बिहाइंड the camera ज्या गमती घडतात आणि तुमचा जो बॉन्ड होतो त्याच्यामधून मला वाटतं ते केमिस्ट्री जास्त छान दिसून येते. सो ऑफ कॅमेरा तुम्ही ज्यावेळेस एकत्र असता तेव्हा किती छान तुमचं बॉन्डिंग असतं आणि एक फर्स्ट इम्प्रेशन एकमेकांबद्दलचं ते आता चार महिन्यानंतर एकमेकांना जे ओळखले ते इम्प्रेशन.
नाही, फर्स्ट इम्प्रेशन खरं तर मी कधीच बनवत नाही अ, कोणाबद्दल, आणि ब- जेव्हा केव्हा बनवतो ना तेव्हा ते चुकीचं निघतं, कारण ते फक्त पहिल्या दो- दोन चार दिवसाच्या वागण्यावरून आपण नाही ठरवू शकत की समोरची व्यक्ती कशी असेल किंवा ती कशी बिहेव करते वगैरे. सो त्यासाठी ना एक टाइम जाऊ द्यावा जाऊ द्यायचा असतो. आणि आता चार महिन्यांनी खरंच खूप अ, छान बॉन्डिंग झालंय आमचं. म्हणजे आम्ही सेट व्यतिरिक्तही बाहेर टाइम स्पेंड करतो एकत्र, किंवा एकत्र आम्ही पार्टीज करतो, खूप छान फिरायला जातो वगैरे. सो गप्पा मारतो फोनवरती वगैरे. सो मला वाटतं की ह्यातच ते सगळं येतं की आपल्याला आपली मैत्री पुढे न्यायला किती म्हणजे मैत्री झालेली किती छान वाटते, अ, की आपल्या काही गोष्टी असतील त्या शेअर कराव्याशा वाटतायत, किंवा ओव्हरऑल सेटवरच्या काही गोष्टी आहेत ज्या शेअर कराव्याशा वाटतायत. सो तो बॉन्ड आता ना खरंच विजय बरोबर झालाय आणि ख- मज्जा येते ते सगळं करताना.
क्या बात.
हम्म.
हा, तेच आहे आता. म्हणजे आता आम्ही सभ्यपणे असे उभे राहिलो आहोत इथे, कॅमेरा चालू आहे, तू आहेस, छान बोलतीयस म्हणून अशी उत्तर देतोय, नाहीतर तू मेकअप रूम मध्ये अरे काय चाललंय काय असं आलं असतं आमचं. सो ऍक्च्युअली खरं तर पहिल्या दिवसापासूनच अं, आमचं बॉन्डिंग झालंय, इव्हन सगळ्यांबरोबरच. फक्त दोन हिरोईन त्यांचा सेट वेगळा आहे, त्याच्यामुळे त्यांच्याबरोबर जास्त झालं ना. अं, कालच आमची चर्चा चालू होती, अं, आमचा संगीत सोहळा जो आहे आता तुम्हाला बघायला मिळणार आहे, त्याच्यामध्ये नंदिनीचा आणि पार्थचा एक डान्स आहे. तर त्याच्यामध्ये आम्ही आम्ही दोघांनी रिअलाइज केलं, म्हणले यार आत्ता आपण कम्फर्टेबल झालोय, आत्ता ह्या सिच्युएशनला एक पस्तीस चाळीस एपिसोड झालेले आहेत आणि आता काही आठवड्या एक आठवड्यात लग्न आणि परत तुझा आणि माझा संबंध नाहीये, तो बॉन्ड आता परत काव्या बरोबर आहे, म्हणजे ज्ञानदा बरोबर होणार आहे. सो आता आमचं तर आहेच आहे, मुलाची जी फॅमिली आहे सगळी, आमचा एकमेकांबरोबर कडक बॉन्ड आहे, आम्हाला न बोलता कळतं सगळं. आता खरा खरा टास्क आहे हा लग्नानंतरच आहे.
खूप मस्त वाटलं मला गप्पा मारून आणि तुम्हाला आवाजावरून कळत असेल इथे आता सीन सुरू होतोय, त्याच्यामुळे आम्हाला गप्पा आवरत्या घ्याव्या लागणार आहेत. Thank you so much and wish all the very best. Thank you.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.